Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णेच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरण पाणीसाठ्यात चोवीस तासात तीन पॉईंट सहासष्ट टीएमसीची वाढ. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात गुरुवारपासून पावसाची रिपरिप सुरू आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गुरुवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे कृष्णामाई दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे गेल्या चोवीस तासात सांगली येथे अडीच फुटांची तर पलूस तालुक्यातील amanapur येथे पाणी पातळीत सुमारे दीड फुटांची वाढ झाली आहे. नागठाणे बंधारा सुरळीत सुरू असून आणखी पाच फूट पाणी पातळीत वाढल्यास बंधाऱ्यावर पाणी येऊ शकते. बुर्ली, amanapur, Dhangaon परिसरातील नदीकाठच्या पोटमळ्यांमध्ये पाणी शिरू लागले आहे. नदी पात्राबाहेर पडत असल्याने सर्वांच्या नजरा कोयना धरणाकडे लागल्या आहेत. गुरुवारपासून सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम आहे. रविवार सकाळपर्यंत गेल्या चोवीस तासात महाबळेश्वर येथे सर्वाधिक एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे. आतापर्यंत महाबळेश्वरला दोन हजार एकशे अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस पडला आहे. गेल्या चोवीस तासात नवजाला एकशे सत्तावीस मिलीमीटर पाऊस पडला, तर यावर्षी आतापर्यंत नवजाला दोन हजार आठशे सत्तेचाळीस मिलीमीटर पाऊस पडला. गतवर्षीच्या तुलनेत यंदा पाऊस अधिक झाला आहे. तर कोयनेला चोवीस तासात एकशे सात आणि आतापर्यंत दोन हजार तीनशे त्र्याण्णव मिलीमीटर पाऊस पडला आहे. तर कोयना धरणात बेचाळीस हजार दोनशे एकोणऐंशी क्युसेक वेगाने पाणी येत होते, तर धरणातून विसर्ग पूर्णपणे बंद आहे. त्यामुळे धरणातील पाणीसाठा चोपन्न पॉईंट बेचाळीस टीएमसीवर म्हणजे एकावन्न पॉईंट एकाहत्तर टक्क्यांवर पोहोचला होता. धरण भरण्यासाठी अजून सुमारे पन्नास टीएमसी पाण्याची गरज आहे.